पाहिजे ना पोथी ना पुराण ना वेद पाहिजे, आज भारताला ग्रामगीता पाहिजे.
हो, आज भारताला ग्रामगीता पाहिजे. ना पोथी ना पुराण ना वेद पाहिजे, ना पोथी ना पुराण ना भेद पाहिजे. आज भारताला ग्रामगीता पाहिजे. आज भारताला ग्रामगीता पाहिजे. आज भारताला ग्रामगीता पाहिजे. टाळ्या वाजवा.
आता युवकांनो सारे संघटित होऊ, गावची दारू पुरी बंद करून देऊ.
गावची दारू पुडी बंद करून
चे लग्न सामूहिक घेऊ, पिंडदान तेरवी सर्व सोडून देऊ.
पिंड हे लग्न सामूहिक करू, पिंडदान तेरवी सर्व देऊ.
वधूवराचे लग्न सामूहिक घेऊ, पिंडदान तेरवी सर्व सोडून देऊ. ना जंत ना संत महंत पाहिजे, ना संत
ना संत ना संत महंत पाहिजे,
पाहिजे, आज भारताला ग्राम
ग्रामगीता पाहिजे. आज भारताला ग्रामगीता पाहिजे, गीता पाहिजे.
वाढलेल्या जगाच्या परिस्थितीमध्ये बघत असताना युवकांनो आपण सर्वजण संघटित होऊया याकरता सत्यपाल महाराज लिहिताना म्हणतात, आता युवकांनो सारे ही एक ट्रेंड झालेला आहे समाजामध्ये की मोठं मोठं ऐशोआरामचं लग्न करायचं, मोठ्या पद्धतीनं खर्च करायचा. बाराव्या शतकामध्ये मध्ययुगाच्या काळामध्ये हेमाद्री पंडित आणि पुरुषोत्तम भाट या नावाच्या पंडितांनी अडीच हजार व्रतवैकल्य बहुजनांच्या मस्तकी मारलं आणि ते बहुजनांच्या मस्तकी मारलेलं कर्मकांड आज तागायत सुद्धा या महाराष्ट्राच्या धर्तीवर चालू आहे. पण हे कर्मकांड करू नका याकरता सत्यपाल महाराजांनी त्याच्यावरती लिहिलं, पिंडदान तेरवी सर्व सोडून देऊ, तेरवी सर्व.
पिंडदान तेरवी सर्व सोडून देऊ. ना पोथी ना पुराण ना वेद पाहिजे, ना पोथी ना पुराण ना भेद पाहिजे. आज भारताला ग्रामगीता पाहिजे. आज भारताला ग्रामगीता पाहिजे. आज भारताला ग्रामगीता पाहिजे.
जय गुरु. माझं नाव रविशंकर निर्मला विकास ठाकरे. मी जळगाव खानदेशवरून मुक्ताईनगर या तालुक्यातून आलेलो आहे. डॉक्टर धर्मपाल सरांच्या इंस्टाग्रामला जॉईंट आहे आणि त्यांच्या इंस्टाग्रामच्या पेजवरती मी त्यांचं या सुसंस्कार शिबिराचं पॉम्पलेट बघितलं आणि त्याच्या माध्यमातून मी या ठिकाणी आलो. मला सप्तखंजरीच्या सत्यपाल महाराजांच्या सप्तखंजरीने या ठिकाणी मला आकर्षित केलं आणि ते खंजरी शिकण्याच्या आवडीने किंवा ध्यासाने मी या ठिकाणी आलो. राष्ट्रसंतांनी लावून दिलेली नियमावली, सकाळी लवकर उठणे म्हणजे ध्यान प्रार्थना करणे, त्याच्यानंतर संध्याकाळी सामूहिक प्रार्थना करणे. हे सर्वप्रथम तर मला इंजिनियर पवन दौंडे सरांना भेटता आलं. त्याच्यानंतर अ, गुरुकुंज मो मोझरीचे सर्वेसर्वा रविदादा मानव आणि त्याच्यानंतर अ, रक्षकदादा, त्याच्यानंतर पवनपाल महाराज, त्याच्यानंतर इतर प पाल पॅटर्न सर्व या ठिकाणी येऊन गेले, त्यांच्या मला भेटी झाल्या. सर्वप्रथम तर मी माझ्या गावातील विद्यार्थ्यांना किंवा मित्रांना हेच सांगेल की या ग्रामगीतेच्या माध्यमातून आपल्या गावाला आपलं कसं सुंदर बनवता येईल आणि कसं आपल्याला हा प्रचार प्रसार आणि कसं विद्यार्थ्यांना घडवता येईल, की तुकडोजी महाराजांनी एका ओवीमध्ये म्हटलं आहे, मनुष्य निरोगी सात्विक असावा, त्यास व्यसनाचा उपद्रव नसावा, त्याचा व्यवहार त्रासदायी न व्हावा कोणासही. ही ओवी मी इतरांना सांगेल.